देशभक्तीपर बॉलिवूड चित्रपटांची क्रेज आपल्याला नेहमीच पाहायला मिळते. नव्वदच्या दशकामध्ये आलेल्या एका देशभक्तीपर चित्रपटाने प्रेक्षकांच्या मनामध्ये अशा प्रकारे स्थान निर्माण केलं की ते आजतागायत कायम आहे. किती चित्रपट आले आणि गेले, पण या चित्रपटाची जागा मात्र कोणत्याही चित्रपटाला घेता आली नाही. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये आलेल्या बॉर्डर चित्रपटाने चाहत्यांच्या मनामध्ये निर्माण केलेलं स्थान हे अढळ आहे. आता सत्तावीस वर्षानंतर चित्रपटाचा सिक्वल येतोय, त्याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. बॉर्डर टू चित्रपटाच्या शूटिंगला सुरुवात झालेली आहे. अभिनेता वरुण धवन याने सेटवरील फोटो सुद्धा शेअर केला. दोन दशकांहून अधिक काळ लोटल्यानंतर बॉलिवूडचा सुपरहिट देशभक्तीपर चित्रपट बॉर्डरचा दुसरा पार्ट हा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. चाहत्यांसाठी ही चांगली बातमी म्हणजे या चित्रपटाच्या शूटिंगला सुरुवात झालेली आहे. अभिनेता वरुण धवनने बॉर्डर टू च्या सेटवरील पहिला फोटो सोशल मीडियावर शेअर केलाय. बॉर्डर टू चित्रपटाचं चित्रीकरण झाशीमध्ये सुरू झालंय. अभिनेता वरुण धवनने त्याच्या शूटिंगच्या लोकेशनचा फोटो शेअर करून चाहत्यांनाही आनंदाची बातमी दिली. बहुप्रतीक्षित बॉर्डर टू चित्रपटाचं चित्रीकरण झाशीमध्ये सुरू झालंय. अभिनेता वरुण धवन शूटिंगसाठी झाशीमध्ये आहे. वरुण धवनने त्याचा एक व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर शेअर केलाय. झाशीच्या छावणी परिसरामध्ये हा सेट उभारण्यात आलाय. हा चित्रपट एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये आलेल्या बॉर्डर चित्रपटाचा सिक्वल असणार आहे. हा लोंगेवाला युद्ध एकोणीसशे एकाहत्तरच्या घटनांवर आधारित एक महाकाव्य युद्ध चित्रपट आहे. जे पी दत्ता दिग्दर्शित हा चित्रपट एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धादरम्यानची परिस्थिती दर्शवणारा आहे. दरम्यान चित्रपटाच्या शूटिंग लोकेशनचा एक फोटो इंटरनेटवर व्हायरल होतोय, ज्यामध्ये वरुण धवन, भूषण कुमार आणि निधी दत्ता सोबत दिसत आहे. बॉर्डर टू चित्रपटाची निर्मिती भूषण कुमार, कृष्ण कुमार, जे पी दत्ता आणि निधी दत्ता यांच्यासह इतर निर्मिती टीमने केलेली आहे. अनुराग सिंग आणि जे पी दत्ता यांनी याचं दिग्दर्शन केलंय. बॉर्डर टू चित्रपटात अभिनेता वरुण धवन याच्यासोबत अभिनेता सनी देओल, diljit dosanjh आणि सुनील शेट्टीचा मुलगा ahan shetty हे कलाकार महत्वाच्या भूमिकेत झळकणार आहेत. बॉर्डर टू मध्ये सुनील शेट्टीच्या जागी ज्युनियर शेट्टीची एंट्री झाली आहे. सुनील शेट्टीचा मुलगा ahan shetty हा बॉर्डर टू चित्रपटातून मोठ्या पडद्यावर झळकणार आहे. बॉर्डर टू चित्रपटामध्ये आता सनी देओल सोबत आयान शेट्टी सुद्धा दिसणार आहे. बॉर्डर टू चित्रपटामध्ये याआधी सनी देओल, वरुण धवन आणि diljit dosanjh यांची भूमिका असल्याची घोषणा निर्मात्यांनी केली होती. त्यात आता आयानचं नाव सुद्धा जोडलं गेले. बॉलिवूड चाहते आता बॉर्डर चित्रपटाचा सिक्वल पाहायला आतुर झालेले आहेत. बॉर्डर चित्रपटाच्या निर्मात्यांनी आहानच्या नावाची घोषणा केली आहे. निर्मात्यांनी बॉर्डर टू च्या टीम मध्ये आहानचं स्वागत करणारा एक व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओची सुरुवात बॉर्डर चित्रपटातील सनी देओलच्या भूमिकेच्या फोटोने होते. यानंतर आहान शेट्टीच्या आवाजामध्ये एक डायलॉग आपल्याला ऐकू येतो.